पुढे आता विशेष रिपोर्टकडे. श्रीनिवास पवार यांनी शरद पवारांना पाठिंबा देत अजितदादांची कोंडी केली. सख्या भावानंच अजितदादांची साथ सोडली, पण बारामतीकर अजित पवारांना साथ देणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
पवार कुटुंबाचा Ajit Pawar यांना दुसरा मोठा धक्का. बंधू श्रीनिवास पवारांनी सोडली अजितदादांची साथ.
त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
बारामतीच्या मैदानात अजितदादांची वाट बिकट. माझ्या कुटुंबाला एकटं पाडलं जातंय असं भावनिक आवाहन करणाऱ्या अजित पवारांची स्थिती काहीशी तशीच होताना दिसतीय. कारण Ajit Pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी देखील त्यांची साथ सोडली आहे. भाऊ म्हणून सगळं ऐकलं पण आता नाही, असा थेट इशारा श्रीनिवास पवार यांनी Ajit Pawar यांना दिलाय.
कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली. आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे. आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं.
sharad pawar यांचं वय झालंय असं म्हणत Ajit Pawar यांनी वेळोवेळी टीका केली. यावरून देखील श्रीनिवास पवार यांनी अजितदादांना सुनावलं.
आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
विशेष म्हणजे श्रीनिवास पवारांसोबतच त्यांच्या पत्नी शर्मिला पवार या देखील sharad pawar यांच्यासोबत उभ्या ठाकल्या आहेत.
सर्वांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाहीये की पवार साहेबांनी आपल्यासाठी काय केलं. आज हा प्रश्न इतका महत्वाचा आहे प्रमोद, की आपल्याला असा प्रश्न आपण आपल्या आईला विचारण्यासारखा आहे की तू माझ्यासाठी काय केलं. आपण सर्वांनी पाहिले की साहेबांनी आजपर्यंत त्यांच्या अख्ख्या किती 60 वर्ष झाली असतील त्यांना राजकारणामध्ये येऊन, हा तर 60 वर्ष या काळामध्ये एकदा तरी साहेबांनी मात खाल्ली आहे का हो?
67 67.
आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून दाखवायचं.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अडचणींमध्ये एकामागोमाग वाढ होतीये.
कुटुंब, मित्रपक्ष आणि न्यायालयीन लढाई अशा तिन्ही आघाड्यांवर अजित पवार यांची कोंडी होते. जागा वाटपावरून शिंदे गटासोबत अजित पवार यांचे मतभेद आहेत. भाजपानं देखील अजित पवार यांची 4 जागांवरती बोळवण केली आहे. सुप्रीम कोर्टानं देखील अजित पवार यांना घड्याळ चिन्हाऐवजी दुसऱ्या चिन्हाचा विचार करायला सांगितलंय. इतकंच नाही तर स्वतःची ओळख निर्माण करा असा कडवट सल्ला देखील सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला दिलाय. हे कमी होतं की काय, आता सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे खुद्द सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी बारामतीच्या मैदानात उतरलेत. त्यामुळे अजितदादांची अडचण वाढली आहे. आपण खेड्याकडची माणसं आई वडिलांना मरेपर्यंत सांभाळतो अशी निर्वाणीची आणि तितकीच भावनेने ओथंबलेली भाषा वापरत श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांना तोंडघशी पाडलं. दरम्यान श्रीनिवास पवार यांच्या वक्तव्यानंतर भावनिक वातावरण निर्माण केलं जातंय ही टीका करत अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी बाजू सावरण्याचा प्रयत्न केला.
विसरला की तुम्ही किती कृतज्ञ आहात हे दिसतं. आणि आज श्रीनिवास पवारांचं 6 मिनिटाचं जे काही ते बोलले आहेत त्याच्यात फक्त कृतज्ञता दिसते, कृतज्ञता दिसतच नाही की हा माणूस किती कृतज्ञ आहे. हे सख्खा भाऊ बोलतोय ह्याच्यासारखं दुःख नाही. हे जे काही झालं ते वाईट झालं आणि ज्यांनी कोणी हे घर फोडलं त्यांनी पाप केलंय.
हे भावनिक वातावरण करण्याचा प्रयत्न करतायत. कुठलाही फरक या भावनिक वातावरणाचा पडणार नाही. आता ही जुनीच पद्धत आहे की घरातलीच माणसं एकामेकांच्या विरोधात उभी करण्याची, आणि असं एकामेकांच्या विरोधात सख्खा भाऊ उभा करून जर त्यांना वाटत असेल की आपण निवडणूक जिंकू शकतो, तर वरिष्ठ नेत्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हा तुमच्या भ्रमाचा भोपळा आहे, तो कधीही फुटू शकतो. तर हा कुटील डाव आहे स्वतःच्याच सख्ख्या भावाला त्यांच्या विरुद्ध उभं करण्याचा.
बारामती लोकसभेला सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत निश्चित मानली जाते. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार कामाला लागल्यात. भेटीगाठींचं सत्र सुरू आहे. पण राजकीय वर्तुळात कायम पडद्यामागे राहणारे श्रीनिवास पवार पहिल्यांदाच अजित पवार यांच्या विरोधात मैदानात उतरल्यात. आजवर अजित पवार यांच्या राजकीय संकटात त्यांना साथ देणाऱ्या श्रीनिवास पवारांनी उघडपणे अजितदादांविरोधात दंड थोपटल्यात. त्यामुळे कुटुंबातील नाराजीला अजित पवार आता कसे सामोरे जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Hira Dhakane, Saam TV news.